नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Republican Party of India Athawale गटाचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष महेश खरे यांच्या मार्गदर्शनाखाली MSMEच्या व ठाणे जिल्हा उद्योग केंद्राच्या सहकार्याने युवक युवतींसाठी रोजगार स्वरोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले. या मेळाव्यामध्ये ठाणे जिल्हा उद्योग केंद्राचे अधिकारी, MSMEचे अधिकारी, बँकेचे अधिकारी व व्यवसाय क्षेत्रात यशस्वी झालेले काही उद्योजक यावेळी उपस्थित होते. रोजगार किंवा स्वतःचा व्यवसाय कसा करायचा व त्यासाठी उद्योग केंद्राकडून कोणती मदत होते व बँक कशी सहकार्य करते या संदर्भात सर्वांनी मार्गदर्शन केले. अनेक युवकांनी व्यवसायाबद्दल प्रश्न विचारले. या प्रश्नांची उत्तरे देण्यात आली.
मी तुम्हाला विचारते की इथे काही मंडळी वयस्कर पण आहेत, काही यंग पण आहेत. कंपॅरिझन करूया. वयस्कर मंडळींनी सांगायचं की जेव्हा ते यंग होते तेव्हा नोकरी होते ना, होते की नव्हते? होते ना? आता काय फरक पडलाय?
तर आपल्याकडे राज्य शासन जे आहे, मतलब आपल्या महाराष्ट्राचे जे राज्य शासन आहे, बेसिकली राज्य शासनाचं मोठं काम आहे एंटरप्रिनरशिप डेव्हलपमेंटसाठी. त्यांचा सब्जेक्ट हा इंडस्ट्री डेव्हलपमेंट आहे. त्यांच्याही अनेक योजना आहे. सोबत सोबत आमची पॉलिसी आणि बाकी सोबत अशा बऱ्याचशा योजना.
सेमिनार आत्ता लावलेला आहे. तसं बघायला गेलं तर तो महत्त्वाचा यासाठी आहे की त्या MSME डिपार्टमेंटचे जे महत्त्वाचे अधिकारी आहेत, प्रफुल्ल उमरे साहेब आलेले आहेत, मालवीय साहेब आलेले आहेत जे SC ST हबचं काम पाहतात, बँकेचे अधिकारी आलेले आहेत. त्यामुळं काय झालं की एखाद्या माणसाला, आणि तुम्ही योजना करणारा माणूस आहे, म्हणजे तो माणूस, तो उद्योजक, इथं बँक आणि या ठिकाणी त्या संबंधित विभागाचे अधिकारी, अशा पद्धतीचा हा जिल्हा उद्योग केंद्राचे पण अधिकारी आलेले आहेत. म्हणजे मला असं वाटतंय की ज्या पद्धतीनं एखादा इथं बसलेली सगळेच माणसं, सगळेच तरुण उद्योजक हे उद्योजक होऊ शकतील, कारण की त्यांना लागणाऱ्या सगळ्या A to Z माहिती या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे.
आहे की नाही? या मॅडम रेकॉर्डिंग करताय. तर टेक्नॉलॉजी ओव्हरटेक केलंय माणसांचं कामाचं. पूर्वी आपण लाईन लावत होतो तिकीट घेण्यासाठी, कुठली रेल्वेची तिकीट, बरोबर आहे? आता ते आपण ॲप डाउनलोड करतो मोबाईलमध्ये आणि आत्ताच्या आता ती बुक होते. म्हणजे एक माणसाचं वर्क ओव्हरटेक केलं ॲपनी. मी जरी एक माणूस म्हणाला तरी हा ॲप भरपूर लोक वापरतात. तुम्ही घर
करते हैं क्योंकि जितनी भी जो डिपार्टमेंट्स हैं इनका एक फाइनली ये लोग साल में एक MOU भी साइन करते हैं, जिसमें यदि आप प्रोक्योरमेंट करते हैं अपना डोमेस्टिक इंडस्ट्री से तो आपको भी इसमें पॉइंट्स मिलते हैं. ये खैर एक दूसरा डिफरेंट टॉपिक है, इससे रिलेटेड नहीं है, बट ये जो परचेस का जो हमारा फिगर है वो ये है. अभी क्या होता है जब अभी ये परचेस जो है, परचेस का मीडियम क्या होता है कि आप यदि BMC कोई आइटम परचेस कर रही है तो डायरेक्ट परचेस नहीं करती है, ठीक है, परचेस करती है टेंडर के थ्रू करती है कि आपको टेंडर फ्लोट करेगी, टेंडर निकालेगी, आपको टेंडर भरना पड़ेगा और टेंडर में आप सक्सेसफुल बिडर हैं तो आपको फिर टेंडर अवार्ड हो.
च्या नवयुवकांना ही खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे MSMEच्या बॅनरखाली. आजचा जो शिक्षित जो बेरोजगार आहे त्याच्यासाठी भारत सरकारने अनेक योजनांचं प्रावधान या MSMEच्या बॅनरखाली उपलब्ध करून दिलेले आहे. जसं नवीन उद्योजक जर टाकायचं, नवीन उद्योग जर सुरू करायचा असेल त्यासाठी भारत सरकारची PMEGP योजना आहे. मॅन्युफॅक्चरिंगसाठी 50 लाख रुपयाच्या कर्ज योजनेची सुविधा त्यामध्ये आहे आणि त्यामध्ये सबसिडीसुद्धा दिल्या जाते. SC ST महिलांसाठी जर रुरल एरियामध्ये जर तो उद्योग असेल तर 35% सबसिडी त्यामध्ये दिली जाते. त्यासोबत अर्बन एरियामध्ये जर असेल तर त्यामध्ये 25% सबसिडी दिली जाते. तर या माध्यमानं तो आपल्याजवळ कोणत्या, आणि त्यासोबतच भारत सरकारने ही पण व्यवस्था करून दिलेली आहे की 10 लाखापर्यंतची जी कर्ज योजना आहे त्यामध्ये त्याला कोणत्याही प्रकारची कोलॅटरल द्यायची गरज नाही आहे.
आणि ती कोलॅटरल आम्ही भारत सरकार MSME मंत्रालय बँकेला देतो, जेणेकरून त्यांना लवकरात लवकर कर्ज देण्याची सुविधा या CGTMSE स्कीममध्ये व्यवस्था केलेली आहे. यामुळे कोणताही भावी उद्योजक आपला विकास व्यवसाय जो त्याचा विकास करून तो अन्य लोकांना पण सुद्धा रोजगार उपलब्ध करून देण्याची क्षमता त्यामध्ये निर्माण केल्या जाते. त्यामध्ये दोन टाईपचे एंटरप्रिनर्स असतात. एक आहे ग्रीनफील्ड प्रोजेक्ट, ज्या म्हणजे नव्यानं स्थापन करणारा उद्योजक आणि जो ऑलरेडी एक्झिस्टेड आहे उद्योजक त्याच्यासाठी वेगवेगळ्या योजना आहेत. तर त्याचं कॅपॅसिटी बिल्डिंग करण्यासाठी किंवा त्यांना अजून काही एक्सपान्शनसाठी सुद्धा त्यामध्ये व्यवस्था केलेली आहे. यामध्ये PMEGP online ही जी संकेतस्थळ आहे त्यामध्ये तो आपला प्रोजेक्ट पूर्णपणे अपलोड करून तो ज्या DIC अंतर्गत त्याचं प्रोजेक्टचं जे लोकेशन असेल, ज्या DICच्या अंतर्गत असेल त्या DICला तो फॉरवर्ड करू शकते, KVIBला फॉरवर्ड करू शकतो किंवा KVICला फॉरवर्ड करू शकते. आणि ते फॉरवर्ड केल्यानंतर ते प्रपोजल स्क्रुटिनाइज करून रिस्पेक्टिव्ह DIC ते जे आपण मेन्शन करतो की या बँकेला माझं प्रपोजल फॉरवर्ड करण्यात यावे, त्या पर्टिक्युलर बँकेला ते प्रपोजल फॉरवर्ड करण्यात येते आणि मग त्यावर बँक ॲप्रोप्रिएट ॲक्शन घेऊन त्याला कर्जाची पेमेंट केलं जाते.
नाही, कोणत्याही शासकीय योजना असतील त्या शासकीय योजनांमध्ये लाभ घेण्यासाठी बँकेतून कर्ज घेणे हा एक मोठा टास्क आहे. हे आत्ता सगळ्यांच्याच ह्याच्यातून आपल्याला निदर्शनास आलेलंच आहे. पण जर का तुम्ही त्या ह्याचा व्यवसायाचा पूर्ण अभ्यास केलेला असला आणि ते तुम्ही व्यवस्थित प्रपोजल जे आहे ते बँकेला प्रेझेंट केलं की तुमचा व्यवसायातून काय तुम्ही व्यवसाय करणार आहात, कसा नफा मिळवणार आहात, कशी परतफेड करणार आहात, हे जर का तुमच्याकडे सगळा अभ्यास असेल, तुमची बॅलन्स शीट तुम्ही स्वतः तयार करणार असाल, जरी तुमचा नवीन प्रोजेक्ट असेल तर नवीन प्रोजेक्टला तुमचं प्रोजेक्शन्स काय असतील, त्यातून तुम्ही कसा नफा मिळवणार आहे, हे सगळं तुमचा स्टडी असेल, तुमचा सिबिल चांगला असेल तर तुमचा कोणत्याही व्यवसाय जर का तुम्हाला करायचा असेल तर त्याचा तुमचा स्टडी पाहिजे व्यवसाय नवीन नव उद्योजकाला. आणि हे सगळ्या ज्या स्कीम्स आहेत हे बँक कोणत्याही राष्ट्रीयकृत बँका असतील किंवा प्रायव्हेट बँका असतील ह्या सगळ्या करतात, त्याला पॉझिटिव्हली घेतात. तुमचा फक्त उद्योजकांचा त्याला पॉझिटिव्हली सपोर्ट पाहिजे. बँकसाठी बेसिकली तुमचे आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचा बिझनेस प्रूफ असतील, उद्यम रजिस्ट्रेशन असेल, प्रोजेक्ट रिपोर्ट असेल, हे सगळं तुमचं गरजेचं आहे. आणि त्या तुमचं प्रोजेक्ट तुमचा फिजिबल कसा होतो आहे हे सगळं गरजेचं आहे. जर तुम्ही मशिनरी घेणार असाल तर मशिनरीचे कोटेशन्स हवे आहेत, तुम्ही परतफेड कसं करणार याचा तुमच्याकडं प्लॅन पाहिजे, मार्केटिंग स्ट्रॅटेजी तुमच्याकडे काय आहे, हे सगळं तुमच्याकडे गरजेचं आहे. नवीन उद्योजकांनी नक्कीच हे आता उद्योजक व्हावं, उद्योजक होणं ही काळाची गरज आहे. पण ते करत असताना त्यांनी आज तुमच्याकडे टेक्नॉलॉजी आहे, टेक्नॉलॉजीचा उपयोग करावा. तुम्ही टेक्नॉलॉजी करत असताना ह्याचा जसं फक्त सोशल मीडियावर भर न देता त्यातून तुम्ही माहिती कशी मिळवाल. आज हे क्षेत्र फार मोठं आहे. उद्योग करताना तुम्हाला बऱ्याच अडचणी येतात, जसं की स्किल आहे, स्किलनंतर तुमच्याकडे भांडवल पाहिजे आणि त्यानंतर तुम्हाला मेन म्हणजे मार्केटिंग, सेल्स कसं करणार आहे तुम्ही, तर मार्केटिंगचं स्किल्स पाहिजे. तर हे तुम्ही आत्मसात करा, तुम्हाला बँका हे कर्ज द्यायला नक्कीच तयार आहेत त्यामुळे.
मराठी युवकांनी उद्योग क्षेत्रात यावे यासाठी अथक प्रयत्न केले जाणार असल्याचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष महेश खरे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले.
की नोकऱ्या संपलेल्या आहेत, आपल्याला स्वतःचा उद्योग करण्यासाठी एक स्कीम आपण शासनाची वापरणार आहोत आणि शासनाचे सर्व अधिकारी आणि बँकेचे सर्व अधिकारी आज स्टेजवर आहेत आणि त्यांनी हमी घेतलेली आहे की कुठल्याही स्कीममध्ये कुठे अडचण येणार नाही. कुठे तुम्हाला जर गाईडलाईन पाहिजे तर आमच्याकडनं या, आम्ही गाईडलाईनसुद्धा देऊ. अशा प्रकारचा अधिकाऱ्यांचा आम्ही अभिभाषण झालेलं आहे. त्यासाठी आपण सर्व लोकांनी, ज्या मीडिया असो, इतर कार्यकर्ते असो, यांना सगळ्यांना विनंती आहे की आपण अवेअरनेस राहून आपल्या जीवनामध्ये प्रगतीपथावर कसं जाता येईल, प्रगती कशी करता येईल, उद्योगामध्ये पुढे पुढे प्रावीण्य कसं मिळवता येईल यासाठी लक्ष देऊन आपण हा मीडियाचा जमाना आहे आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आपण सगळं काही आत्मसात केलेलं आहे. फक्त तुम्ही उद्योगाकडे आत्मसात करण्याचा पहिला पायंडा पाडा, जेणेकरून आपलं घर आणि आपलं कुटुंब आणि आपलं भारत फार मोठ्या प्रगतीपथावर. अत्यंत 200 लोक आज इथे जमा होते आणि 200 म्हणजे ते प्रत्येकजण उद्योग करणारे आहेत, त्यांच्यावर अवलंबून असणारे एक 400-500 लोक आणखीन आहेत. मला वाटतं यांच्याकडनं पुढे नवी मुंबईला हा मॅसेज जाईल की नवी मुंबईमध्ये नेरूळ या विभागात रिपब्लिकन पक्षाने लोकांना उद्योजक बनवण्याचा एक संकल्प घेतलेला आहे आणि तो पूर्णत्वाला नेण्याचं काम आजच्या बैठकीत झालेलं आहे. कदाचित हे आपल्याला साक्षात मिळणार आहे, कारण उद्योग निर्माण करण्यासाठी आपण त्यांना प्रोत्साहन करणार आहोत आणि बँका आणि MSME अधिकारी हे आपल्याला सपोर्ट करणार. ह्या ज्यावेळेस ह्या बँकांनी आणि ह्या MSME अधिकाऱ्याने जर हा सक्सेसफुल कार्यकर्त्यांना दिला, संधी दिली, तर याच्या पुढे सगळ्या विभागाविभागामध्ये हा असा मेळावा घेतला जाईल.
कि प्रशासनिक सहयोग जो है हम बहुत सारे जो हमारे स्कीम्स हैं उनके माध्यम से हम देना चाह रहे हैं. सरकार इसके लिए हमेशा प्रयासरत है, जिसमें एक हमारी लोन की स्कीम है जिसके बारे में अभी हमने इस कार्यशाला में पूरी तरीके से हमने डिस्कस किया. प्रधानमंत्री उद्योग निर्मिती योजना है, मुख्यमंत्री उद्योग निर्मिती योजना है. इसके अलावा भी बैंकों की अलग अलग जो MSME जो क्षेत्र है, सेवा क्षेत्र हैं और जो मैन्युफैक्चरिंग क्षेत्र हैं, उसके लिए अलग अलग तरह की स्कीम्स हैं. उस स्कीम के माध्यम से हम उद्योजकों को उद्योजकता के लिए आगे बढ़ाना चाहते हैं. हमारे माननीय प्रधानमंत्री जी ने 2016 में एक नेशनल SC/ST hub का गठन किया था, उन्होंने स्थापना करी थी. इस नेशनल SC/ST hub योजना के अंतर्गत हमारा जो केंद्र, जो हमारा स्किल डेवलपमेंट है, जो एक हमारा कैपेसिटी बिल्डिंग जो है, एक हमारा मुख्य फोकस है. और मुंबई में हमारी बहुत सारी जो संस्थाएं हैं उनके माध्यम से हम लोग जो ये कैपेसिटी बिल्डिंग के प्रोग्राम्स हैं निरंतर रेगुलर बेसिस पे हम लोग ऑर्गेनाइज़ कर रहे हैं. और ये जितने भी जो प्रोग्राम्स हैं वो फ्री ऑफ कॉस्ट हैं. इसके लिए किसी भी तरीके का कोई भी शुल्क जो है वो बच्चों से नहीं लिया जाता है. कोई भी बच्चा जो है वो जा सकता है और इसमें अपना जो प्रशिक्षण है वो प्राप्त कर सकता है. ये बोलना चाहूँगा आपसे कि जो सरकार है वो हमेशा प्रयासरत है और इसी प्रयास के थ्रू आज हम यहाँ नवी मुंबई में उपस्थित हुए हैं, हमारे खरे साहब हैं। तो ये प्रयास हमारा हमेशा जारी रहेगा और हम ये चाहते हैं कि ना मुंबई, नवी मुंबई थाने तक ही हम लोग सीमित ना रहें, हमारे जो दूर दर के हमारे महाराष्ट्र के इलाके हैं, नंदुरबार है, हम लोग वहाँ तक भी जाएं और हमारा जो उद्योजक कोई आदमी यदि बनना चाह रहा है तो हम जो सरकार की योजना है जो आखिरी आदमी तक हम जो है महाराष्ट्र राज्य में हम लोग पहुँचाएँ। देखिए, जो भी उद्योजक बनना चाहता है, हमारा तो ये ध्येय है कि जितने भी जो उद्योजक हैं या जो भी बच्चा कॉलेज से निकल रहा है और उद्योजकता की तरफ आना चाहता है, हमारा पूरा प्रयास है कि हम जो विभिन्न हमारी स्कीम है, जो विभिन्न हमारी योजनाएं हैं, उनके सहयोग से उसको हम हेल्प करके एक सफल उद्योजक जो है उनको बना सकें।
नवी मुंबईमध्ये पोटेन्शियल भरपूर आहे. तुम्ही एक लक्षात घ्या की सॅच्युरेशन कुठे झालेलं आहे? मुंबईसारख्या ठिकाणी. पण नवी मुंबईला पोटेन्शियल जास्ती आहे. तर बाहेर म्हणजे नवीन जे आहेत कॅन्डिडेट्स त्यांनी अप्रोच व्हायला पाहिजे ना DICला. त्यांना जर उद्योग करायचा आहे तर उद्योग विभाग पण आहे आपल्याकडे. साईट आमची कधी अंडर मेंटेनन्स असते, पण ते सुट्टीच्या दिवशीच असते, म्हणजे ते पण रात्रीच आम्ही ठेवतो, जेणेकरून म्हणजे कॅन्डिडेट्सला त्रास नाही व्हायला पाहिजे. म्हणून उद्योजकांना एवढंच सांगेल की त्यांनी या स्कीमचा जो CMEGP आहे त्या स्कीमचा भरपूर फायदा घ्यायचा आहे. कारण कसं आहे की अनएम्प्लॉयमेंट हा मेजर इश्यू आहे, पूर्ण वर्ल्डमध्ये आहे, इवन भारतात, भारत सोडून पण वर्ल्डमध्ये पण आहे. पण आम्ही जेव्हा ही योजना काढली 2019ला, थोडासा आम्ही कोविडमध्ये मागे पडलो, पण तेव्हा फंड सगळे डायव्हर्ट होत होते. पण आता ही योजनेचं ही फ्लॅगशिप प्रोग्राम आहे, महाराष्ट्र शासनाची ही फ्लॅगशिप प्रोग्राम आहे. तर आम्हाला अनएम्प्लॉयमेंट काढायचंच आहे म्हणून आम्ही ही स्कीम लॉन्च केली 2019ला.
प्रयत्न करूनही व्यवसायासाठी कर्ज मिळाले नाही अशी नाराजी काही युवकांनी व्यक्त केली.
स्कीम जी आहे ते अत्यंत चांगली जरी असली तरी त्यामध्ये अनेक त्रुटी आहेत. अनेक माध्यमामध्ये कॉर्डिनेशन तेवढ्या पद्धतीने केलं जात नाही. त्यावरती त्यांनी दुरुस्ती करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे अनेक उद्योजक निर्मितीमध्ये तुम्ही जे प्रोग्राम राबवले जातात त्यामध्ये उद्योजकांना मार्गदर्शन केलं जातं, पण मेनली ज्यावेळेस लोनची प्रोसेस करायची वेळ येते त्यावेळेस अनेक अडचणींना त्यांना फेस करावं लागतं. प्रोजेक्ट रिपोर्ट असतील किंवा बँक मॅनेजरशी भेटून त्यांना ते कन्व्हिन्स करण्यापर्यंतच्या अनेक गोष्टी असेल. यामध्ये मोस्टली जास्त करून प्रॉब्लेम असा आहे की स्कीमविषयी खुद्द ज्यांच्याकडून आपण लोन मिळवणार आहोत त्या बँकेंना तेवढ्या पद्धतीने अवेअरनेस झालेली नसते आणि त्यामुळे कसा गोंधळ होतो की ते रिस्क घेण्यास, बँक रिस्क घेण्यास तयार नसते. जे की ही स्कीम स्वतः सांगते की आम्ही झिरोतून उद्योजक निर्माण करणार आहोत. तर उद्योजक स्वतः ज्यावेळेस असं स्कीमच्या माध्यमातून स्वतःचा उद्योग उभा करण्यासाठी प्रयत्न करत असतो त्यावेळेस तो हा प्रयत्न ह्यासाठीच करत असतो कारण तो आर्थिक कमकुवत असतो आणि आर्थिक कमकुवत असणाऱ्या व्यक्तीला जर आर्थिक कर्ज मिळवण्यासाठी कुठेतरी आर्थिक जुळवाजुळव करण्याचा अडचण निर्माण होत असेल तर नक्की त्यांनी प्रश्न निर्माण होतो की जर माझ्याकडं उद्योजकासाठी काहीच अर्निंग नाही आहे तर मी कसं उद्योग सुरू करू. तर ह्यावरती जरा मला असं वाटतं की ह्यावरती जरा त्यावरती विचार केला पाहिजे. कारण की कसं आहे की 5% की अमाऊंट जी आहे ती आपल्याला जमा करावी लागते, त्याची काही हरकत नाही. 5% जर तुम्हाला नवीन उद्योजक बनायचं आहे, स्वतःचं स्ट्रगल आहे, तर तुम्ही थोडाफार तरी इन्व्हेस्टमेंट आणलं पाहिजे, हे खरं आहे. पण नंतरला भाडंतत्व आहे, त्यानंतरला मग जे काही डिपॉझिट आहे, या गोष्टीची अडचण असते. आणि भाडंतत्वाने आपण ॲग्रीमेंट करतो, सगळं करतो आणि त्यानंतरला जर लोन पास होत नाही तर मात्र त्या उद्योजकाने काय करावं. तर ह्यावरती जरा मला वाटतं मार्गदर्शन करणं किंवा मग अवेअरनेस करणं मला वाटतं की जरा गरजेचं आहे. आणि ह्याची दखल जर शासनाने घेतली तर मला वाटतं की उद्योजक घाबरणार नाही स्कीममध्ये हात टाकण्यासाठी.
Bureau report, Prabodhandisha News Navi. पुढील बातम्यांसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.